शेतकरी बांधवांनो नमस्कार, राम राम, जय शिवराय. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की राज्यातील अंत्योदय शिधापत्रिकाधारक प्रत्येक कुटुंबाला दरवर्षी एक साडी मोफत उपलब्ध करून देण्याची एक कॅप्टिव्ह मार्केट योजना म्हणून एक gr आलेला आहे. म्हणजे काय होणार आहे, तर प्रत्येक घरातील एका महिलेला एक अशी साडी म्हणजे कुटुंबाला भेटणार आहे. ती कोणाकोणाला भेटणार आहे, त्याच्यासाठी काय शासन निर्णय, ते आपण इथे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर हा असा आपला हे आहे gr आहे. तर gr काय सांगता आपण बघू. यात लाभार्थी कोण असणार आहे, तर सदर योजनेमध्ये लाभार्थी ह्या फक्त आणि फक्त अंत्योदय शिधापत्रिका धारक असलेल्या कुटुंबांना योजनेचा लाभ भेटणार आहे. अन्न नागरी पुरवठा संरक्षण विभागाने दिलेल्या आकडेवारीनुसार एकतीस डिसेंबर दोन हजार बावीस पर्यंत अंत्योदय शिधापत्रधारकांची कुटुंब संख्या चोवीस लाख अठ्ठावन्न हजार होती, काहीतरी समथिंग होती. आणि या घटनेची शक्यता पण असा नोडल एजन्सी जी आहे ती ही राहणार आहे. वित्तीय भार आपल्याला तीनशे पंचावन्न रुपये अधिक जी एस टी अशी निश्चित करण्यात येणार आहे प्रति साडी, म्हणजे साडेतीनशे चारशे रुपये साडी अशी हे महिलांना भेटणार आहे. साड्यांचे वितरण राज्य सार्वजनिक वितरण प्रणाली अंतर्गत करण्यात येईल. म्हणजे जे आपलं कंट्रोलचं दुकान असते, रेशनचं दुकान असते, तिथे हे सगळे वितरण होईल. आणि शासनाने निश्चित केलेल्या सणाच्या दिवशी ते एक साडी भेटणार आहे. म्हणजे अशी ही योजना आपल्याला माहिती आहे की ही योजना अशी आहे साडीच्या याच्यात प्रकारामध्ये, आणि यातूनच ह्या अशा गोष्टी सगळ्या या gr मध्ये दिलेल्या आहेत. आपल्याला इथून समजून येते की कोणाला हे अंत्योदय योजनेमध्ये जे ज्या जे कुटुंब आहेत ते सर्व कुटुंब या योजनेसाठी पात्र असतील असं मला वाटते. म्हणजे एकूण चोवीस लाख काहीतरी समथिंग लोक जे आहेत, चोवीस लाख अठ्ठावन्न हजार इतके कुटुंब ते म्हणजे एवढ्या साड्या सरकार वाटणार आहे. ते कधी वाटतं ते आपल्याला पाहावं लागेल. आणि काय हे योजना आणून सरकार साड्या वाटून काय साध्य करणार आहे आपल्याला काय माहिती नाही. आपल्याला कंट्रोलमध्ये आतापर्यंत गहू, साखर, तांदूळ काय गोष्टी भेटत होत्या, शिधा भेटत होता वगैरे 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 सगळ्या गोष्टी भेटत होत्या. आता ह्या साड्या भेटत आहे, त्या साड्यासुद्धा मायमावल्यांसाठी कामाच्या आहेत. त्यांनी त्या जेव्हा ते देतील तेव्हा त्या घेऊन घ्याव्या. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. जय हिंद, जय महाराष्ट्र.